हाय, हॅलो, नमस्कार. आज मी तुम्हाला बाही कटिंग कशी करायची हे दाखवणार आहे. तर त्यासाठी बघा, मी ते डबल पेपर घेतला आहे, फोल्ड करून घेतला आहे. बंद बाजू ही मी माझ्याकडे केली. तर इथे बाही उंची पहिली आपल्याला टाकून घ्यायची आहे. तर बाही उंची आहे 8.5 इंच आणि त्याच्यामध्ये 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचे, म्हणजे 9.5 इंचावर एक मार्किंग केलं आहे. पुन्हा इथून इथपर्यंत 3.5 इंचावर मी मार्किंग केलं आहे. आता प्रत्येक बाहीसाठी एकच मी पद्धत वापरते, तुम्हीसुद्धा एकच पद्धत वापरा, खूप सोपी पद्धत आहे. तर इथे बघा, छातीचा आपल्याला पाचवा भाग घ्यायचा आहे. तर छाती आहे 41 इंच, 41चा पाचवा भाग 8 इंच, पुन्हा 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी. त्याचबरोबर बघा, इथे 8 इंचाचा आपल्याला मध्य घ्यायचा आहे 4 इंच. तर बघा, शिलाई मार्जिन सोडून आपल्याला 8 इंचाचा मध्य घ्यायचा आहे 4 इंच. पुन्हा इथून आपल्याला 4 इंच घ्यायचं आहे. आता हे 4 इंच आपल्याला 4-4 इंच आपल्याला जोडायचं, एक बॉक्स तयार करून घ्यायचा. इथून 1 इंच आणि इथून 1 इंच, 1-1 इंचावर मार्किंग करायचं आहे बघा. त्याच्यानंतर इथे दंडघेर टाकायचा. दंडघेर आहे 6.5 इंच, तर 6.5 परत 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी टाकायचं आहे. आता हे मार्जिन मी जोडून घेतलं आहे. बघा, मार्जिन जोडून घेतलं आहे. आता आपल्याला बाहीचा आकार द्यायचा. जी ही पहिली 1 इंचाची मार्जिन आहे तिथून आपल्याला असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे बघा बाहीचा, हे बघा अशा पद्धतीने, आणि कटिंग करून टाकायचं. तर मी हे पहिलं कटिंग करते. जो आपला पाठीमागचा भाग आहे, म्हणजे आपण पहिल्या इंचावर जे मार्किंग केलं होतं, गोलाकार असं केलं होतं, तिथे पहिल्यांदा आपल्याला तिथून कट करायचं आहे. नंतर जो पुढचा खोल भाग असतो, जरा पुढची बाजू ही खोलगट असते, तिथून आपण नंतर कटिंग करायचं. तर हे बघा, मी पहिले साईडने कटिंग करून घेतलं आहे. आता बघा, हे पुन्हा इथून आपल्याला एक करायचं आहे. बघा, आता हे मी फोल्ड केलेलं ओपन करते आणि हा आपला जो पेपरचा मध्य आहे तिथूनच आपल्याला 1 इंचावर इथून असं बघा, इथून आपण एक हे केलं होतं, मार्क केलं होतं, तिथून आपल्याला एक असा गोलाकार देऊन घ्यायचा आहे आणि तो कट करून घ्यायचा. म्हणजे ही आपली पुढची बाही म्हणजे पुढची बाजू झाली बाहीची आणि जी मोठी बाजू आहे ती पाठीमागची झाली. तर अशा पद्धतीने ही बाही कटिंग करायची. आणि बघा, आणि इथे जो आहे इथे थोडासा आपल्याला कट देऊन घ्यायचा आहे, म्हणजे जो मध्य असतो तिथे आपल्याला कट देऊन घ्यायचा आहे. खूप सोपी अशी पद्धत आहे. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.